परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात झालेल्या संविधानाच्या विटंबनेनंतर नेत्यांचे परभणी दौरे सुरू असून आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जोगेंद्र कवाडे गटाचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन दलित वस्त्यांमध्ये सुरू झालेल्या कोम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबवावं, तसेच विटंबना करणाऱ्या आरोपीच्या पाठीमागे कोण आहे याचा शोध घेण्यासाठी संबंधित आरोपीची नार्को टेस्ट करावी अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. यासंबंधी जोगेंद्र कवाडे यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली असून त्यांच्याकडे आपल्या मागण्यांचे निवेदन देखील सादर केले आहे.
संविधानाचा सन्मानाचे जी मोर्चे झाली, एकट्या त्या आरोपी पवारचं काम नाही आहे, हा मोठ्या षडयंत्राचा भाग आहे. त्याचा तपास पोलिसांनी करावा. म्हणजे आरोपीला पवारला अटक केलेलीच आहे, त्याच्या मागे कोणाचा हात आहे? कोणी हिंमत नाही करू शकत अशी, इतक्या वर्षापासून आहे, कोणी हिंमत नाही केली, आताच कशी आहे? आरोपीची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि जाणीवपूर्वक संविधानाची विटंबना करण्याचा प्रकार करून शहरामध्ये अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न कोणाचा आहे, कोणत्या शक्ती याच्या मागे आहे, याचा तपास झाला पाहिजे. पोलिसांनी शांततेने आंदोलन सुरू असताना त्यामध्ये काही असामाजिक तत्व त्याच्यामध्ये घुसले आणि आंबेडकरी आंदोलनाला बदनाम करण्यासाठी जाणीवपूर्वक गोंधळ माजवण्याचा, हिंसाचार करण्याचा प्रयत्न केला, त्याही तत्वाला शोधलं पाहिजे. ही भूमिका जी आहे ती आमची प्रामाणिक भूमिका आहे. दिल्लीमध्ये संविधानाला जाळणाऱ्या व्यक्तीला सुप्रीम कोर्टाने देशद्रोही म्हणून घोषित केलं आणि त्याचं नागरिकत्व रद्द केलं. त्याच पद्धतीनं संविधानाची विटंबना करणाऱ्या परभणीत जे कोणी गुन्हेगार असेल त्याचं नागरिकत्व रद्द करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. हे जे कोम्बिंग ऑपरेशन वगैरे जे होते ते केवळ दलितांच्या वस्त्यांमध्येच होते. मराठ्यांचं एवढं मोठं आंदोलन झालं, कोणतं ते गाव त्यांचं ते
अंतरवाली सर.
आंतरवाली सराटी, तिथे लाठी झालं, ते घराघरातही घुसले पोलीस. म्हणजे ते आंबेडकरी जनतेचं आंदोलन असेल, बौद्ध समाज आंदोलन असेल, तिथे मात्र पोलीस जाणीवपूर्वक अत्याचार करतात असा आमचा आरोप आहे. म्हणजे संधी मिळाली की दलितांच्याबद्दल, बौद्ध समाजाबद्दल हिंदुस्थान पाकिस्तानसारखा व्यवहार केला जातो. आता बांगलादेशमध्ये <clears throat> अल्पसंख्याकांवर हिंदू अत्याचार होतात असा अट्रॉसिटी सुरू आहे आणि आपल्या देशामध्ये हिंदू समाज बौद्ध अत्याचार करतो, त्याचं काय? <coughs> तेव्हा पायाखाली काय जळतं, दूर काय जळतं, आपल्या पायाखाली काय जळतं, ती आग आधी विझवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कोम्बिंग ऑपरेशन थांबवलं पाहिजे. पोलीस अत्याचाराची चौकशी झाली पाहिजे आणि जे पोलीस जबाबदार असतील त्यांच्यावर देखील कठोर कारवाई झाली पाहिजे, ही मागणी आमची आहे.
आणि सर, आज
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.